या निवडणुकीमध्ये आज आपण पाहतोय बदललेलं मुंबई. मोदीजींनी आम्हाला संधी दिली, आपण आम्हाला संधी दिली, मोदीजींचं नेतृत्व होतं. आज मुंबई या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणात मेट्रोचं जाळं मुंबईमध्ये आपण तयार करतोय. बंधू भगिनींनो, आज खऱ्या अर्थानं 336 किलोमीटरचं मेट्रोचं जाळं तयार होत आहे. मला विश्वास आहे पुढच्या 3 ते 4 वर्षामध्ये या मुंबईचं मेट्रोचं जाळं जेव्हा पूर्ण होईल, आज रस्त्याने धडपडणारा मुंबईकर, आज लोकलमध्ये धक्के खाणारा मुंबईकर, आज त्या गर्दीमध्ये आपला दिवस काढणारा मुंबईकर याच्या जीवनामध्ये परिवर्तन होईल आणि त्याला गर्दीच्या ऐवजी सुसाट वेगाने शांतपणे आपल्या गंतव्याला जाता येईल. हे परिवर्तन या मुंबईमध्ये आज आपण केलं आहे. आज मुंबईमध्ये आमच्या शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये मुंबईचे सगळे प्रमुख रस्ते आम्ही कॉन्क्रीटचे करतोय. नाहीतर पावसाळा आला की मुंबईच्या खड्ड्यांवर स्टोरी व्हायची, मुंबईच्या खड्ड्यांवर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चर्चा व्हायची. का हे खड्डे होते? कारण यांना कॉन्क्रीटचे रोड करायचे नव्हते. दरवर्षी तेच रस्ते बनवायचे, पुन्हा वाहून जायचे, पुन्हा बनवायचे, रोज माल कमवायचा. तुमचा सगळा पैसा, गरिबाचा पैसा यांनी त्या ठिकाणी माल कमवला. आज मुंबईमध्ये कॉन्क्रीटचे रोड आपण बांधतोय. मुंबईमध्ये अटल सेतू सारखा एक सेतू, 22 किलोमीटरची सी लिंक आम्ही बांधू शकलो. माझा सवाल उद्धव ठाकरेंना, उद्धवजी, इतक्या वर्षात तुम्ही तयार केलेला एक आयकॉनिक प्रोजेक्ट आम्हाला दाखवा. एक मुंबईमध्ये एक आयकॉनिक प्रोजेक्ट तुम्ही दाखवा. या ठिकाणी ते दाखवू शकत नाही. बंधू भगिनींनो, आज कोस्टल रोड सारखा असेल की आज आम्ही संपूर्ण आपला पश्चिम भाग त्या ठिकाणी डिकंजेस्ट करतो. मोठ्या प्रमाणात आता आम्ही अंडरग्राऊंड टनेलचं नेटवर्क तयार करतो. या मुंबईमध्ये मुंबईच्या कुठल्याही भागातून कुठल्याही भागात जाण्याकरता टनेल असतील, अशा प्रकारची कनेक्टिव्हिटी असेल की कोणालाही ट्रॅफिकमध्ये फसावं लागणार नाही. हे तुम्हाला शक्य होतं, हे तुम्ही का केलं नाही हा माझा सवाल आहे. बंधू भगिनींनो, आज आपण पाहू शकतो या मुंबईमध्ये जगातलं प्रमुख शहर, देशाची आर्थिक राजधानी, पण मुंबईचं सांडपाणी, घाण पाणी हे वाहून समुद्रात जात होतं. इंग्रजांनी केली व्यवस्था, त्यापेक्षा वेगळी व्यवस्था नव्हती. आज आमचा समुद्र इतका घाणेरडा आहे, त्याचा वास आपल्याला सहन होत नाही अशी अवस्था आहे. याचं कारण सगळं मैल्याचं पाणी त्या समुद्रात चाललं होतं. इतक्या वर्षात त्यांना जमलं नाही. या ठिकाणी आपलं सरकार आलं, आपण एसटीपीचं काम चालू केलं. येत्या 4 ते 5 वर्षामध्ये एक थेंब घाण पाणी मुंबईच्या समुद्रात, मुंबईच्या नद्यांमध्ये, मुंबईच्या नाल्यांमधनं त्या ठिकाणी वाहणार नाही. स्वच्छ आणि निर्मळ अशा प्रकारचा समुद्र आणि आपल्या नद्या, आपले नाले हे त्या ठिकाणी स्वच्छ होताना आपल्याला दिसतील. हे जर आम्ही करू शकलो तर इतक्या वर्षात तुम्ही ते का केलं नाही?